नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत वस्तुरूप अक्षरांची ओळख. म्हणजे वस्तुरूपात सगळे अक्षर आपल्याला ध्यानात ठेवायचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत आणि तुम्ही सुद्धा तशा पद्धतीनं अक्षर कार्ड तयार करायची छोटी आणि वस्तू दाखवून ते अक्षर दाखवतानाचा एक छोटा व्हिडिओ तयार करायचा आणि तो मला ग्रुपवर पाठवायचा आहे. चला तर सुरू करूया. क पासून न्य पर्यंतचे अक्षर. क क कप, क कप, क कप, क कमळ, क कमळ, क कमळ, क कांदा, क कांदा. तुम्हाला क ची ओळख झाली. क यासोबत आणखीन तुम्ही क कात्री किंवा असे वेगवेगळे वस्तू दाखवू शकता. चला पाहूया दुसरं अक्षर. नंतरचं दुसरं अक्षर कोणतं आहे आपल्याला नंतर दाखवायचं आहे? ख ख ख खोबरे, ख खोबरे. आता आणखी काय दाखवता येईल खच? ख पासून आपल्याला खराटा पण दाखवता येईल. ख खराटा, आहे की नाही? ख खराटा. आणखी काय दाखवता येईल ख पासून? सांगा मला, बघा आठवा. ख पासून काय काय दाखवता येईल? ख खोबरे तर झालं, ख खराटाही झाला, आणि आणखीन काय दाखवता येईल ते शोधा. आणि ख जसं आपण शाळेत गेलो, शाळेत आपण ख खडू पण दाखवतो ना, ख खडू, ख खडू. अशा पद्धतीनं ख ची ओळख झाली. आता ख ची ओळख झाल्यानंतर पुढं काय? नंतर आहे ग, ग ग. ग साठी माझ्याकडे काय आहे आता? ग साठी तुम्ही गवत दाखवू शकता. ग गवत, ग गवत. आणखी काय दाखवू शकता ग साठी?
एक विद्यार्थिनीने मला वाढदिवसाला भेट दिलेली आहे. पहा, ग गणपती, ग गणपती, ग ग ग ग. आता ग झालं. पुढचं अक्षर आहे घ. घ. आता घ, घ साठी काय? घ साठी माझ्या आहे घड्याळ. घ घड्याळ, घ घड्याळ, घ घड्याळ, घ घ घ. घ पासून अगदी तुम्ही घरातल्या वस्तू दाखवू शकता. घ घमेले असं, घ घमेले दाखवू शकता. घ. आता घ पर्यंतची ओळख झाली. घ झाल्यानंतर आपण पुढे जाणार आहोत च कडे, आहे की नाही? च च च. आता च पासून काय आपण दाखवायचं? च पासून आहे माझ्याकडे चमचा, आहे की नाही? च चम्मच म्हणा, चमचा म्हणा, चमचा आहे की नाही? चमचा. च च च. च पासून आणखीन एक होतं. च पासून होते चटई. च पासून होते चटई. च चटई. च लक्षात राहिला? च चे आणखीन शब्द शोधा, आणखी वस्तू तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करा. च झाल्यानंतर पुढे आहे छ. छ छ. आणि माझ्याजवळ छत्री. छ छत्री, छ छत्री. आहे एक छ छडी, छ छडी, छ छ छ. आता छ झाला, नंतर काय? ज आहे नाही? ज ज. आता ज, ज च जहाज नाही माझ्याकडं, पण ज आणखीन काय दाखवू शकतो का आपण? पहा, जायफळ दाखवू शकतो किंवा पहा, ज ज्वारी, ज ज्वारी, ज्वारी, ज ज्वारी. जचा आणखी जायफळ दाखवा किंवा जच दुसरं काही दाखवू शकता तुम्ही. आता पुढं आहे झ, झ, झ. तर झ पासून काय? झ पासून आहे हा, झ पासून झाडू आहे की नाही? झ झाडू, झाडू, झ झाडू. आता झ पासून तुम्ही दुसरं पण काही झग्गा, झबले आहे की नाही, तो दाखवू शकता. झ झाकण दाखवू शकता. काय दाखवू शकता? झाकण. झ झ झ. तुम्हाला घरात अगदी कोणाला वाटलं नाही मला ख चा काय दाखवायचं आहे, खोरे आहे, तर मी खोरे दाखवतो, चालतंय मला ख खोरे असं दाखवता येईल. त्या पद्धतीने तुम्ही दाखवा. आता झ पर्यंत झालं. झ झाल्यानंतर काय? न, न घेतला पाहिजे ना आपला न. आता ट घेऊया. ट, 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 ट माझ्याकडे आहे. ट ट टोमॅटो, ट ट टोमॅटो आहे ना, ट ट टोमॅटो. आणखीन काय दाखवू शकतोय आपण? तुम्ही त्याची आणखी एखादी वस्तू शोधा आणि ती दाखवा. ओके, ट ट टोमॅटो झाला. ठ, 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 ठ ठ ठस्सा, ठ ठ ठस्सा. ठस्सा उठवतो ना आपण, शाईत बुडवतो, उठवतो. ठ ठ ठस्सा, ठ ठ ठस्सा. ठ झालं. नंतर आपल्याला काय घ्यायला लागेल? घ्यायला लागेल ना. की काय आहे आपल्या जवळ? हा, त्यासाठी माझा हा डब्बा आहे, डब्बा. ड डब्बा, ड डब्बा, ड डब्बा. ड डब्बा झालं. ड झाल्यानंतर नंतर ढ साठी माझ्याजवळ नाही. ढ साठी ढब्बू आहे, ढब्बू. आणि ढब्बू खराब झाली आता. ढ ढब्बू, ढ ढब्बू, ढब्बू, ढ ढब्बू किंवा ढोकळा वापरू शकता किंवा ढ पासून आणखीन काय तुम्हाला शोधा आणि वापरा. हो. न, न, न साठी मी साबण घेतलेला आहे. न साबण, न साबण, न साबण. नच्या ह्या ठिकाणी न साठी दुसरंही तुम्ही वापरू शकता. आता ट ठ ड ढ न झालं. पण आता पुढं पाहणार आहोत त, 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 त साठी आहे ताट, त ताट, त ताट, त ताट, त त ताटाचा, त त ताटाचा. नंतर आहे थ. आता थ कशाचा, थ कशाचा दाखवायचा बघा, सापडतोय का आपल्याला बघूया. हो, हम्म हम्म नाही, आपल्या ट ट टोपीचा आहे. आता ही टोपी पण आहे. चला आता साठी काय दाखवूया. हम्म हो हो साठी आपल्याला थैली पाहिजे, थैली. थ साठी आपण काय दाखवू शकतो? थैली दाखवू शकतो. आता इथं थैली आणलेली नाही. तर थ थैली. ठीक आहे, तुम्ही थ थ थैलीचा ध्यानात ठेवा. आपण पुन्हा घेऊया इथं थैलीचा.
आता त झाला, थ झाला, नंतर आहे the. The काय? The, the साठी काय? The the दगडच दाखवू शकता. The the दगड, the the दगड. आता ध साठी काय दाखवायचं? आता माझ्याकडे ध नाही आता सध्या. ध ध इथं वर गोल करायचा राहिलाय, घच आहे, त्यामुळं ध साठी सुद्धा मी धोंडा म्हणून हाच वापरते. दगड साठी द आणि धोंडासाठी पण ध. हा दगडच वापरलाय. त थ द ध न. आता प. प साठी काय? प, प साठी वापरूया पळी. प साठी पळी, प पळी, प पळी. प साठी फ फणी, फ फणी, फ फणी. फ साठी अगदी छोटा फॅन ठीक आहे ना? फ फॅन, फ फॅन. फ तुम्ही फेविकॉल वापरू शकता. फ फेविकॉल, ठीक आहे नाही? फ फेविकॉल. चला प बघूया. प फ ब. ब साठी काय? ब साठी आहे बांगडी. हा, ब साठी बांगडी. ब साठीच आहे बटाटा. ब साठी बटाटा. ब साठी चा बैल पण आहे. ब बैल. ब साठीच बशी सुद्धा आहे. ब बशी, ब बशी. हा, आपल्याला फ फ झाला पण आपला एक दाखवायचा राहिला फुगा, ठीक आहे नाही? फ फुगा, फ फुगा.
भ आहे आपल्याकडं. भ. भ साठी काय? भ साठी मी घेतलेले भातवाडी, ठीक नाही? भ साठी तुम्ही भाकरी घेऊ शकता, भजी घेऊ शकता, भात दाखवू शकता, ठीक नाही? भ, भ साठी दुसरं वापरू शकता. नंतर आहे म. कोणतं अक्षर आहे? म. म साठी माझ्याकडे काय आहे? म म मासा. म मासा. म मासा. आता नंतर काय आहे? म माचीस. म माचीस. आणखीन काय आहे का? आहे म मेणबत्ती. म मेणबत्ती. नंतर आहे म मग. म मग. म मग. तुम्हाला म लक्षात आला असेल. प फ ब भ म. आता झ झाकण दाखवायचं राहिलेलं ना? झ झाकण हे दाखवून घेतो. झ झाकण. झ झाकण. नंतर यासाठी आहे माझ्याजवळ पहा, य सायकल. य सायकल. य सायकल. इथं तुम्ही गाय दाखवू, म्हणजे तुमच्या जवळ जे असेल यच ते दाखवू शकता. यानंतर र. र र र आहे रंग. काय आहे? रंग, रांगोळी आहे की नाही? रांगोळी. र पासून रांगोळी. र रच आणखीन रंगपेटी दाखवू शकता. आणखीन तुम्हाला भरपूर येईल. ल ल ल च काय माझ्याजवळ आहेत? ल लसूण. ल लसूण. ल लसूण. ल लसूण. नंतर ल च अजून आहे माझ्याजवळ. ल लोणचे. ल पासून काय? ल लोणचे. ल च आता आणखीन लाटणे पण असतं. ल लाटणे. ल लाटणे.
ल ल ल झालं. तर ल झाल्यानंतर आहे व व व व व वाटीचा, व व वाटीचा, नाही व व वाटी, व व वाटी, व व वाटी. लक्षात आलं? व आणखीन तुम्ही व चे शब्द घेऊ शकता. श, श पासून काय घ्यायचं आता? श, हा, श श श शिवराय आहे की नाही? शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांची प्रतिमा घेतलेली आहे श साठी. श साठी तुम्ही आणखीन अगदी दुसरंही काही घेऊ शकता. श श शिवराय, श शिवराय, शिवाजी महाराज, ठीक आहे नाही? श श शिवाजी महाराजांचा. आणखीन काय घेऊ शकतो आपण? श श शिट्टी, श श शिट्टी, श श शिट्टी, श श शिट्टी. आता प फ ब भ म, ठीक आहे नाही? पण न न मला मला काय आठवे ना. न न नारळ दाखवलंय का? न न नारळ, न नारळ, न नारळ. काय राहिलं बघा. श झाल्यानंतर, श झाल्यानंतर दुसरा श आहे. श षटकोन, श षटकोन, श षटकोन, श याला सहा कोन आहेत म्हणून याचं नाव आहे षटकोन. श षटकोन, श षटकोन, श षटकोन. तो झाल्यानंतर आहे स, आहे स, स स साठी आहे माझ्याकडं सीताफळ. आहे सीताफळ, स सीताफळ. नंतर हो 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 साठी काय? हो साठी हेडफोन आहेत. हो साठी हेडफोन, हो साठी हेडफोन.
अ हेडफोन. ळ साठी काय? हा, ळ. ळ साठी काय आहे? ळ. ळ साठी आहेत माझ्याकडे टाळ. ळ टाळ, ठीक नाही? ट, ट साठी पण वापरता आलं असतं. ळ टाळ. इथं माळ पण दाखवता येईल तुम्हाला. ळ माळ, ळ टाळ, ळ टाळ. आता काय राहिलं? क्ष राहिला. क्ष. क्ष साठी माझ्याकडं काय आहे? क्ष. क्ष. क्ष साठी माझ्याकडे आहे द्राक्ष. काय आहे? द्राक्ष. क्ष द्राक्ष. क्ष द्राक्ष. क्ष द्राक्ष. आपलं शेवटचं अक्षर ज्ञ. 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 ज्ञ साठी काय आहे? ज्ञानेश्वरी. ज्ञ ज्ञानेश्वरी. ज्ञ ज्ञानेश्वरी. पहा, या आहेत ज्ञानेश्वर महाराज. ज्ञानेश्वर महाराजांची ही ज्ञानेश्वरी आहे. हे ज्ञानेश्वरीच ग्रंथ आहे. ज्ञ ज्ञानेश्वरी. ज्ञ ज्ञानेश्वरी. अशा पद्धतीनं आपण बऱ्यापैकी काही वेळेला आपण र रच काय दाखवलं? र साठी रिमोट दाखवू शकता तुम्ही. र रस दुसरं वस्तू तुम्ही दाखवू शकता. अशा पद्धतीनं आपण मुळाक्षर वस्तुरूपामध्ये पाहिलेले आहेत आणि ती ध्यानात ठेवण्यासाठी फायदेशीर होतील. घरातल्या अशा वस्तू मांडून आणि अक्षर कार्ड तयार करून अक्षर आणि त्या वस्तूंच्या जोड्या लावायचा जर खेळ पालकांनी घेतला किंवा शाळेमध्ये असं अक्षरांच्या आणि वस्तू रूपात अक्षर कार्ड मांडायची आणि बाजूला असे वस्तू मांडल्या आणि त्यांचं प्रदर्शन भरवलं तरी सुद्धा खूप छान पद्धतीनं मुलांसाठी अक्षरांच्या दृढीकरणासाठी त्याचा फायदा होईल. मुलांनी अशा पद्धतीनं आपला एक छोटासा व्हिडिओ 4 अक्षरांचा तरी तयार करून तुम्हाला पाठवायचा आहे आणि सराव करायचा आहे. चला, अभ्यासाला सुरुवात करा. ओके, बाय. चला.